महायुतीचे उमेदवार संजय मंडलिक यांच्या प्रचारासाठी बाईक रॅली. बाईक रॅलीत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतला सहभाग. मोठ्या संख्येने शिवसैनिक वाहने घेऊन रॅलीत सहभागी. ऐतिहासिक दसरा चौकातून रॅलीला सुरुवात. तिसऱ्या टप्प्यातील होणाऱ्या मतदानासाठी प्रचार यंत्रणा आज थंडावणार. सायंकाळी 5 वाजता होणार प्रचार बंद. Bureau report, Tej Marathi news.
Chhatrapati Shivaji Maharaj की जय! भवानी, भारत माता की. महायुतीचे उमेदवार संजय मंडलिक, आगे बढ़ो. कोण? संजय मंडलिक आगे बढ़ो, नरेंद्र मोदी आगे बढ़ो. चला पुढे लवकर लवकर.